Audio Jungle.
सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास शंकरगाव ते आंबेचिंचोली दरम्यान मध्य प्रदेश पासिंग असलेली पिकअप गाडी, किंमत रुपये अकरा लाख, गाडीचा नंबर आहे M H M P nine तीस दहा. ही गाडी मध्य प्रदेशहून शंकरगाव येथे आली असता तीन अज्ञात चोरट्यांनी आम्ही फायनान्स कंपनीचे रिकव्हरी अधिकारी आहे अशी बतावणी करून पिकअप चालक धनराज सामरा व त्याचा जोडीदार देवी सिंग यांना चाकूचा धाक दाखवून मारहाण करून सदरची पिकअप चोरून नेली होती. त्याबाबत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक पंचेचाळीस अब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ सहा तीन पाच या कलमानुसार रोड रॉबरीचा गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब श्री प्रीतम यावलकर साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार त्यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे पंढरपूर तालुका पोलिसांनी अतिशय हार्ड मेहनत घेऊन सदर भागातील सराईत गुन्हेगार, त्याचप्रमाणे फिर्यादीने दिलेले वर्णन, त्या वर्णना अनुषंगाने त्या भागातील तीन आरोपींचा शोध घेऊन सदर आरोपींना ताब्यामध्ये घेऊन त्याच्याकडे इंट्रोगेशन करून त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्यानंतर त्यांना सदर गुन्ह्याच्या तपासकामी अटक केलेली असून आरोपींची तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड माननीय न्यायालयाने दिलेली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने गुन्ह्यात आरोपींनी चोरलेला दोन मोबाईल फोन, एक पिकअप गाडी, एकूण किंमत अकरा लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलेला आहे. अधिक तपास पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन करत आहे.